खासदार भगरे सर यांच्या शहरासह तालुक्यात अचानक भेटीगाठी, अधिकाऱ्यांची तारांबळ. दिंडोरी लोकसभेचे लोकप्रिय खासदार भास्कर रावजी भगरे सर यांनी आज थोर स्वातंत्र्य सेनानी व येवल्याचे सुपुत्र तात्यासाहेब टोपे यांची पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार चढवून अभिवादन केलंय. 1857च्या स्वातंत्र्य उठावाचे प्रमुख सेनापती म्हणून तात्या टोपे यांनी आपली भूमिका बजावली होती. तसेच ते येवल्याचे भूमिपुत्र आहे व त्यांची जन्मभूमी ही येवला असल्या कारणानं आज मी खास करून येथे त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो आहे, असं यावेळी खासदारांनी बोलताना सांगितलंय. याप्रसंगी माजी आमदार नरेंद्र दराडे देखील उपस्थित होते. यानंतर त्यांनी ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या पत्नी सौ उषाताई शिंदे यांची नाशिक जिल्हा सहकारी बोर्ड येथे बिनविरोध निवड झाली असल्याकारणाने त्यांच्या निवासस्थानी भेट घेत त्यांचा सत्कार केला. त्यानंतर आडगाव चोथवा येथील माजी सरपंच नवनाथ खोकले यांचे वडील कैलासवासी दामोदर खोकले यांचा दशक्रिया विधीस उपस्थिती लावली आहे. या दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी अचानक भेटी दिल्या आहे. त्यात सर्वप्रथम येवला रेल्वे स्थानकामध्ये त्यांनी धडक भेट दिली आहे. कोविडच्या पहिले येवला रेल्वे स्थानकांवर किती गाड्या थांबत होत्या व सध्या किती गाड्यांना थांबा आहे याची चौकशी केली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2ची पाहणी केली. तसेच तेथे उपस्थित असलेल्या काही प्रवाशांशी चर्चा देखील केली आहे. त्यानंतर रेल्वे शहरवासियांची पुणे अमरावती झेलम एक्सप्रेस तसेच साईनगर मुंबई आदी वेगवेगळ्या गाड्यांसाठी थांबा मिळावा अशी मागणी, जी प्रलंबित मागणी होती ती खासदार साहेबांपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे युवक प्रदेश उपाध्यक्ष शाहूराजे शिंदे व शहर अध्यक्ष योगेश सोनवणे यांनी ती मागणी पोहोचवली आहे. त्यानंतर त्यांनी येवला उपजिल्हा रुग्णालय येथे भेट दिली असता तेथे ॲडमिट असलेल्या सर्व रुग्णांची चर्चा केली आहे. तसेच उपस्थित अधिकारी, डॉक्टर, नर्सेस यांच्याशी चर्चा करून आपणास असलेल्या अडचणी लेखी स्वरूपात द्याव्या, त्याचा नक्की पाठपुरावा केला जाईल असं खासदार साहेबांनी त्यांना सांगितलं आहे. गेली 7 वर्षांपासून या स्मारकाचं काम सुरू आहे. कामाची पाहणी केल्यावर त्यांनी प्रचंड नाराजी कामाबद्दल व्यक्त केली आहे. यावर लवकरच या कामासंदर्भात केंद्रातील मंत्री तसेच संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून येवले शहराची अस्मिता असलेल्या या प्रोजेक्टला पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न करेल असं आश्वासन यावेळी उपस्थित असलेल्यांना खासदारांनी दिलंय. संबंधित विभागाशी समक्ष लगेच फोनवर चर्चा करून आपण येवला येथील टेनिस कोर्टला भेट देऊन त्यांना जी मदत करता येईल ती करावी असं संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलंय. या सर्व दौऱ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे युवकचे प्रदेश उपाध्यक्ष शाहूराजे शिंदे, शहर अध्यक्ष योगेश सोनवणे, वाल्मिक सोपे, पंकज माळी, अन्सार शेख, निसार शेख, राणी शिंदे, नानासाहेब शिंदे, प्रीतम पटणी, बाळासाहेब मांजरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.